मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामांच्या नावानं, बोला बोला बाळू मामांच्या नावानं. तो नाचू लागला, गाऊ लागला. भाग्याने जन्म मला मानसाचा मिळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला. आणि आज तुमचा आमचा सुद्धा धागा मामाशी जुळलाय, म्हणून तुम्ही आम्ही मामाच्या दरबारात आलो, कुणीही येत नाही. बाळू मामाने त्याला सांगितलं मेंढ्या राख. तो डोंगरावरती गेला, मेंढ्या राखू लागले. आणि जाहीर आहे का, बाळू मामांची मेंढी राखलेला माणूस जीवनात कधीच वाया जात नाही, कधीच वाया जात नाही, कधीच. का तर करशील सेवा तर खाशील मेवा. मामाचं ब्रीद आहे. अरे जो कोणी माझा भक्त आहे ना, जो कोणी माझा चाकर आहे ना, ऐका, जो कोणी माझी सेवा करतोय ना, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही. आणि जो कोणी माझी सेवा करेल ना, त्याला मेवा दिल्याशिवाय हा बाळू धनगर राहणार नाही. हा शब्द माझ्या बाळूमामाचा आहे. म्हणून इथं सेवेला किंमत आहे गड्या, इथं तुमच्या तुमच्या धनीला दौलतीला किंमत नाही. किती सेवेला किंमत आहे सांगू का? किती सेवेला? महिला मंडळ इकडे बघा, सेवेला किती किंमत आहे, किती किंमत आहे ऐका. आरती झाल्यानंतर पहिली पंगत कुणाची हो? पुढाऱ्याची. कुणाची? मेंढके मामाची. का सेवेला महत्व? कुणाची पंगत आहे पहिली? मेंढके मामाची. ते त्याच्या 15 नंबर पालखीवर त्या दिवशी म्हणलं, मामा आम्ही बुवा आहे आम्हाला. म्हणजे माग सर, पहिले माग फुकाट आलायच वैर, माग सर म्हणले. अजिबात नाही, पहिली पंगत मेंढक्याची आणि नंतर महाराजन मग महिला बसतील. अजिबात नाही गड्या. या मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे, इथं पैशाला किंमत नाही, इथं तुमच्या तुमच्या बाकीच्या कुठल्या गोष्टीला किंमत नाही. म्हणून मामाच्या दरबारात येत असताना नेहमी नम्र होऊन या. मामाच्या दरबारात येत असताना नेहमी त्यांचं चाकर होऊन या. का तर मामांपशी करतुम अकर्तुम अन्यथा करतुम शकते. मामा करतात काय ऐका, मामा करतात काय? अरे ज्याला हात नाही त्याला हात देण्याची ताकद माझ्या बाळूमामामध्ये, ज्याला पाय नाही त्याला पाय देण्याची ताकद माझ्या बाळूमामामध्ये, चालता येत नाही त्याला चालवतात, बोलता येत नाही त्याला बोलवतात नवे नवे. अरे निपुत्रिकाला सुद्धा संतान देण्याची ताकद या जगाच्या पाठीवर कोणाच्या असेल तर फक्त मामाची. विठाला विठाला. आणि मामांचं कार्य सगळ्या संतांपेक्षा वेगळं कसं का? तर सगळे संत महात्मे आपापल्या जागेवरती बसून जगाचं कल्याण, जगाचं हित साधतात. लक्ष द्या वाक्याकडे. जगाच्या पाठीवर जेवढे काय संत महात्मे, सगळे संत आपापल्या जागेवरती बसून जगाचं कल्याण, जगाचं हित साधतात. पण ऐका, या जगाच्या पाठीवर एकमेव संत असे ज्यांचं नाव श्री संत सद्गुरू बाळूमामा. अरे रानोमाळी गावागावाने गल्ली गोळाने नवे नवे अख्ख्या जगभर फिरून अख्ख्या जगाचं कल्याण करणारे एकमेव संत माझे बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने. आज 18 पालख्यांद्वारा माझे बाळूमामा अख्ख्या जगभर फिरतात आणि जगभर फिरत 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 महाराज तुम्हा आम्हाला सावध करत असतात. एका सवंगड्याने विचारलं, मामा तुम्ही सामान्य नाही मामा, नदी दुभंगावता, चालता येत नाही त्याला चालवता आणि पुत्रिकाला संता देता, अशक्य सुद्धा शक्य करता. मामा तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या. बाळूमामाने सांगितलं, वेड्या माझी काय सेवा करता, मी ज्या देवाची सेवा करतोय त्याची सेवा करा. बाळूमामा कुठल्या देवाची सेवा करत होते?
कुठला फोटो आहे तिथं दुसरा? देव कोण आहे? विठ्ठलाचा, बरोबर आहे. कुणाची भक्ती करत होते? पांडुरंगाची भक्ती करत होते. बाळूमामाने सांगितलं वेड्या जा तळामध्ये आणि बघ कोणत्या देवाचे फोटो आहेत. तो धावत गेला आणि सांगितलं मामा मुळे महाराजांचा आहे, आप्पा हलशिदाचा आहे, विठ्ठल बिरदेवाचा आहे, काशीलिंगाचा आहे, महालिंगरायाचा आहे, कारंड्या मायाक्काचा आहे, मरगोबाईचा आहे. मामा सगळ्या देवांचा फोटो आहे. वेड्या त्यातला मोठा फोटो कोणत्या देवाचा आहे? म्हणे मामा तू तर पंढरपूरच्या पांडुरंगाचा आहे. अरे मग विचार काय करताय? त्याच देवाला शरण जा, त्याच देवाला शरण जाऊन जीवनाचा उद्धार होईल. त्या सवंगड्याने सांगितलं, त्याचं नाव पुण्याप्पा शिनगारे. म्हणे मामा अहो आम्हाला त्याच तर देवाला शरण जाऊन जीवनाचा उद्धार करायचा आहे, देहाचं सार्थ करायचं, पण मामा तो देव आम्हाला सहजासहजी प्राप्त होत नाही. त्या देवाला शरण जाण्या अगोदर मामा आम्हाला तुमच्या दरबारामध्ये यावं लागल, तुमचा चाकर तुमचा दास व्हावं लागल. का तर मामा तुमची सेवा केल्यानंतर आमच्या जीवनामध्ये लाभ होत असतो. मामा तुमच्या चरणामध्ये लाभ आहे, मामा तुमच्या सेवेमध्ये लाभ आहे. किती लाभ आहे, किती लाभ आहे, किती लाभ आहे. अभंगाचं प्रथम
येतो एक संता
लावतो घ्या. हा
येतो एक संता
येतो एक संता ठाई मामा.